नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एक अद्वितीय आध्यात्मिक अनुभव, महाराष्ट्रातील आदिशक्ती तुळजाभवानी देवीची महती, तिची कथा आणि भक्तांच्या चमत्कारिक अनुभवांची गोष्ट. चला तर मग एकत्र या भक्तिमय प्रवासाला सुरुवात करूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्रातील आदिशक्ती मानली जाते. तुळजापूरच्या पवित्र भूमी स्थित या देवीचं मंदिर हे शक्तिपीठांपैकी एक मानले जाते. देवीच्या शक्तीच्या अनेक कथा आहेत, पण त्यातील सर्वात प्रसिद्ध कथा म्हणजे राक्षस महिषासुराचा वध. कथेप्रमाणे महिषासूर राक्षसाने पृथ्वीवर आतंक माजवलं होतं. तो अत्यंत बलवान आणि दुष्ट प्रवृत्तीचा होता. महिषासुरावर विजय मिळवणं हे देवतांसाठी अशक्यच झालं होतं. तेव्हा देवीने महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वतीच्या रूपात तुळजाभवानीचं स्वरूप धारण करून महिषासुराचा वध केला. त्याचवेळी देवीला तुळजाभवानी असे म्हटले जाऊ लागले. देवीचं तुळजापूरमधील मंदिर प्राचीन काळापासून प्रसिद्ध आहे. असे म्हटले जाते की शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्याला युद्धात पाठवण्यापूर्वी तुळजाभवानीचा आशीर्वाद घेतला. त्या काळातच नव्हे तर आजही अनेक भक्त देवीच्या दर्शनासाठी दूरवरून येतात. या मंदिराचं ऐतिहासिक महत्व आजही तितकंच आहे. तुळजाभवानी देवीच्या शक्तीबद्दल भक्तांच्या अनुभवांचा उल्लेख केल्याशिवाय ही कथा अपूर्ण आहे. अनेक भक्तांना आजही देवीच्या कृपेची अनुभूती येते. काहींना संकटाच्या वेळी अचानक मदत मिळाल्याची अनुभूती येते, तर काहींना मनोकामना पूर्ण झाल्याची. देवीच्या चरणी भक्तांची श्रद्धा हेच देवीचं खरं सामर्थ्य आहे. म्हणतात ना, देवीची भक्ती कधीच फुकट जात नाही. एका भक्ताने असं सांगितलं होतं की त्याच्या घरातल्या संकटांचं समाधान देवीच्या नामस्मरणाने आणि तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होण्याने झाले. यावरून कळतं की देवीचा आशीर्वाद आणि कृपा ही भक्तांना प्रत्येक संकटातून बाहेर काढते. तुळजाभवानी मंदिरातील मुख्य मूर्ती ही स्वयंभू म्हणजेच स्वयं उत्पन्न झालेली मानली जाते. येथे देवीच्या आरती, नित्यपूजा, अभिषेक आणि नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरे केले जातात. देवीची आरती अनुभवणं हेच भक्तांसाठी एक दिव्य अनुभूती आहे. विशेषतः नवरात्रीच्या काळात येथे लाखो भाविक येतात आणि देवीची उपासना करतात.
तर मित्रांनो, तुळजाभवानी देवीची महती आणि तिच्या भक्तांना मिळालेल्या चमत्कारिक अनुभवांविषयी ऐकून मन आनंदी झालं ना? तुमच्याही आयुष्यात देवीच्या कृपेची अनुभूती घेतल्याचा काही प्रसंग असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुढच्या व्हिडिओत भेटूया आपली संस्कृती आणि आपल्या देवदेवतांच्या महान गोष्टींसह. जय तुळजाभवानी. धन्यवाद.